हा.
स्वरूप नऊ दिवस नऊ रात्र.
नवरात्र.
म्हणून आज सुद्धा आपण काय करतो, नऊ दिवस नवरात्र चार वेळेला फराळ करू.
हा, नवरात्र उपवास करतो. पहाटपती चार वेळा दहा वेळेस करते, पण उपवास करते ती.
हा करतो का नाही?
हा बर, नाव आहे उपवासाचं, पण त्याच्या मागं आलं केळी आलं, द्राक्ष आलं, काय बी आलं, फळं आली, खायचं, बगर आली, साबुदाणा आला, पापुडी आली, सफरचंद सगळं आलं.
हा, आंबा आला, सफरचंद आलं, डाळिंब आलं, सगळं आलं आणि मग उपवास.
हा, मग उपवास, मग ती धरायचा.
अशा प्रकारे.
आणि काय केलं, अहो नच नवरत्न करता आम्ही.
हा, असं आहे का?
हा कसा, पण नवरत्न पहिलं कशी करीत होती?
हा, कसे करीत होता म्हणता?
अहो काय पाणी सुद्धा प्यायला मिळत नव्हतं.
अरे बापरे.
अहो नऊ दिवसामध्ये युद्धामध्ये गुंतलेली माय, अहो तिला पाणी सुद्धा प्यायला वेळ नाही, तुंबळ युद्ध केलेलं.
हा, हो, बरोबर आहे. होय
आणि आताची काय करते तू उपवास धरायचं नाव करते तू उपवासाचं, पण खर्चून फराळीचं खाते तू.
होय. आता काय म्हणता, हे खाण्याचं सोडावं, तुळजापूरला चलत जायचं, चलत जायचं.
होय की, चलत जायचं, चलत जायचं, निघाले.
एकाच्या नादाने एक निघाले, हौशे कौशे सगळेच निघाले.
हा नऊशे सगळे सगळे निघाले.
जाता जाता काय केलं म्हणता,
हा
असा मी निघालो.
निघालो म्हणजे तुम्ही बी होता म्हणा की त्याच्यामध्ये.
निघाल्यावर होतो की राव.
अरे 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 बरोबर आहे. आता ह्याची सुद्धा होते बघा पण ते.
हो.
हा
आणि मग अंबाबाईला आम्ही निघालो रात्री आठ वाजता.
आठ वाजता म्हणजे इथून निघालो आठ वाजता.
हो, आठ साडेआठला निघाला.
हा शिळप्यात त्याच्यात होय की बरोबर आहे, ऊन लागत नाही, वारं लागत नाही, मोकळ्या रानात आपलं चांगलं माणूस चलत.
शिळप्याचं खडं टोचत नाही तर ऊन लागत नाही, बरोबर आहे. अशा वेळेला निघाला म्हणता
हा
आणि गेला. कुठे गेला?
कुठं ह्या म्हणजे या वाडगाव पाटीला गेला होय की,
वडगाव पाटीला. हो. आणि मग पाणी प्यायला थांबला.
थांबला का? ताण लागली, ताण लागली.
पाणी मिळेल का, पाणी मिळेल का विचार. हो
कुठवर ह्यो का इथून चावून किती एक पाच सहा किलोमीटर लगेच ताण लागली.
हो, हा, पाणी मिळेल का विचारलं.
हा
ते म्हणजे पाणी काय नाही, अमृत आहे.
हा अमृत आहे म्हणजे, हा म्हणजे अमृत प्यायला.
आणि हो. <laughs>
अरे वा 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 वा
आणि मग अशी वारी करण्यात काय अर्थ आहे का?
काय अडचण आहे, त्या अमृत प्यायला तर काय होईल, पावन होईल वारी.
हा, नाही ना. आता देवाला गेल्यावर कोण काटवट आणतंय, कोण तवा आणतंय, कोण पळी आणतंय, कोण चमच्याच आणतंय, कोणी कोणी खेळणंच आणतंय, बरोबर आहे का?
हा बघ कोण काटवट, कोण तवा आणत, पळी आणत, चमचा आणत, कोणी पाट्याला घेऊन येत, खेळणं बी आणत. वय
पण कोण आई जगदंबेचा फोटो, हळदी कुंकाचे पुढे, प्रसादाचे पुढे,
फोटो पुढे, प्रसादाचे पुढे नाही.
बरोबर. असा अन्न जरा कमी.
हो मला
मनी नाही भाव रे देवा मला पाव, आशा न देव काही पावायचा नाही रे. मनी नाही भाव रे देवा मला पाव रे, आशा न देव काही पावायचा नाही रे. देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे, देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे, देव काही बाजारचा भाजी
नाही रे. मनी नाही बावरे देवा मला पावरे, मनी नाही बावरे देवा मला पावरे.
पावरे देवा मला पावरे,
आशान देव काही पावायचा नाही रे, देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे, देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे.
पावायचा देव काही भाजी पाला. मग देव कसा आहे म्हणता?
हा.
चिखलाचा देव त्याला पाण्यात भेव रे.
चिखलाचा देव त्याला पाण्यात भेवरे,
अरे चिखलाचा देव त्याला पाण्यात भेव रे.
चिखलाचा देव त्याला पाण्यात भेवरे.
पाण्यात विरघळून जाई रे. देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे. देव काही बाजारचा भाजी पाला मनी नाही बावरे देवा मला पावरे. मनी नाही बावरे देवा मला पावरे. आशान देव काही पावायचा नाही.
देव काही पावायचा नाही रे,
देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे. देव काही बाजारचा भाजी पाला नाही.
मला नाही रे. मनी नाही बाबरे देवा मला पावरे, मनी नाही बाबरे देवा मला पावरे. आशान देव काही पावायचा नाही रे, देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे, देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे.
आ सोन्याचा देव त्याला चोराच भेव रे.
सोन्याचा देव त्याला चोरात भेवरे,
अरे सोन्याचा देव त्याला चोराच भेव रे.
सोन्याचा देव त्याला चोरात भेवरे.
उचलून घेऊन पळून जाई रे. देव काही
बाजारचा भाजी पाला नाही रे, काही बाजारचा भाजी पाला नाही रे.
पाला नाही रे. अरे मनी नाही बावरे देवा मला पावरे. मनी नाही बावरे देवा मला पावरे.
थोड्या
आशान देव काही पावायचा नाही रे. देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे.
गेले गेला
देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे.
गेले रे ते
मनी नाही बाबरे देवा मला पावरे, मनी नाही बाबरे देवा मला पावरे.
ये ना गेलाय. तुमच्या मोबाईल मध्ये तुमच्या मोबाईल मध्ये गेले लावायच्या त्या ह्यांच्या म्हणल्या हे बंद करू का?
आशान देव काही पावायचा नाही रे, देव काही बाजारचा भाजी पाला नाही देव काही बाजारचा भाजी पाला नाही रे.
बंद करू का हे? एवढा कोणाचा आहे मोबाईल?
तर महाराज, चिखलाचा देव त्याला पाण्याचं भेव.
हो. देव.
म्हणजे गणोबा.
हो.
गणपती बाप्पांना आपण काय म्हणतो?
हा.
चिखलाचा देव त्याला पाण्याचं
त्याला पाण्यात
सव्वा सव्वा सात.
भेव. पाण्यात टाकल्यावर गणपती काय होतं म्हणता?
भेव रे. विरघळून जातो.
म्हणून काय देव विरघळतो?
नाही.
देव कसा आहे म्हणता?
हा.
सोन्याचा देव त्याला चोराचं
तुमचा काय झाला?
चोराच भेव.
भेव. सोन्याची जर मूर्ती असली
तर चोर घेऊन जातो त्याला, पळून घेऊन जातो.
उचलून पळून घेऊन जातो. म्हणून काय देव उचलून पळून चोरून नेण्याची वस्तू आहे?
वस्तू नाही.
नाही. देव असा कसा जाऊ शकत नाही.
हा हा हा.
देव कसा आहे म्हणता? निर्गुण निराकार, नाही ज्यास आकार, नाही ज्यास तास ठावा, सद्गुरु रूप सर्वाहुनी आरंभ मध्याने अंत्यांच्यावरून निराळा असला तरी सर्व गुणांच्या ठाई पूर्ण उरलेला असा भगवंत आहे.
आकार. वा. हो.
देव कसा आहे म्हणता?
हा.
नवखंड.